नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोपान काळे आज आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत केळी या पिकामधलं शेड्यूल. तर केळी पीक हे खूप महत्त्वाचं पीक असून भारतामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये तिथं मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यानंतर जो दक्षिण महाराष्ट्र आहे तिकडं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. तर आज आपण बस बघणार आहोत की केळी नेमकं शेतकऱ्यांनी कशी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि त्याची लागवड कशी केली पाहिजे, त्याच्यामध्ये लागवड करत असताना कुठल्या ज्या बाबी आहेत त्या आपण लक्षात ठेवायला हव्या. तर आता आपण बघणार आहोत केळी हे पीक. सगळ्यात सुरुवातीला केळी पीक घेत असताना महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रोपं. रोपं आता तुम्ही टिश्यू कल्चरचे रोपं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वापरतात. तर चांगले गुणवत्तायुक्त टिश्यू कल्चरचे रोपं एकदम चांगल्या अवस्थेचे, चांगल्या हाईटचे निवडणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर जिथं आपण लागवड करणार आहोत ते क्षेत्र जे आहे ते एकदम हवार म्हणजे एकदम सपाटीकरण त्याचं पाहिजे, एकदम प्लेन शेत पाहिजे आणि शेताची जी क्वालिटी आहे ती जमिनीची जी क्वालिटी आहे ती मध्यम ते भारी जमीन केळी पिकासाठी महत्त्वाची असते. तर केळी लावत असताना शेतकऱ्यांनी तीन गोष्टीचा विचार करणं महत्त्वाचं आहे. रोपं निवड, दुसरं जमिनीची निवड आणि तिसरं म्हणजे पाण्याची उपलब्धता. केळी पीक हे मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेणारं किंवा पाणी लागणारं पीक आहे. केळीमध्ये जवळपास 90% हे पाणी असतं. केळीच्या पूर्ण प्लांटमध्ये जमिनीपासून तर त्या घडापर्यंत पूर्ण जे आहे केळी पिकामध्ये आहे तर 99% हे पाण्याचं पर्सेंटेज जास्त असतं. 90 ते 99% केळीमध्ये पाणी जास्त असतं. केळी पिकामध्ये लागवड करत असताना 5 बाय 6 हे अंतर निवडणं प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचं आहे. केळी पिकामध्ये जवळपास 1650 ते 1750 रोपांची संख्या एकरी बसवणं एकदम चांगलं आयडियल उदाहरण मानलं जातं. एवढे रोपं जर केळीचे तुमच्या एकरामध्ये बसत असतील तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आता केळीमध्ये सुरुवातीला आपण बघू लागवड केल्यानंतर कुठल्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर केळी ट्रान्सप्लांट केल्यानंतर पहिल्या 15 ते 25 दिवसाच्या आत, म्हणजे काही काही जर तुम्ही रोपं लावणार असाल किंवा काही बेणं लावणार असाल तर दोघांच्या वाढीमध्ये थोडंसं व्हेरिएशन असतं. तर त्यामुळे तुम्हाला 15 ते 20 दिवस, 25 दिवस या कालावधीमध्ये पहिलं जे ड्रिंचिंग करायचं आहे केळी पिकासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे 1000 प्रति झाडांसाठी. म्हणजे एकरी जे झाडं असतात ते 1650 1700 तुमचे असतील, पण तुम्हाला 1000 झाडांसाठी प्रमाण घ्यायचं आहे. कार्बोसॉईल नावाचं जे प्रोडक्ट आहे मॉन्सून क्रॉप सायन्सचं, जे की सॉईल भूसुधारक आहे. केळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानांचे लीफ वाढल्यानंतर खाली सनलाईट प्रॉपर भेटत नाही, त्यामुळे फर्टिगेशन उपलब्ध होत नाही. अशा वेळेस जमीन नरम राहणं, भुसभुशीत राहणं आणि पिकाच्या वाढीसाठी मुळ्या रूट झोन डेव्हलप होणं यासाठी जमीन नरम असणे खूप गरजेचं असते. तिथला pH maintain असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला पहिली ड्रिंचिंग जे घ्यायची शेतकरी मित्रांनो ते 1000 प्रति झाडांसाठी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कार्बोसॉईल 1 लिटर, त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये n-20 1 litre आणि त्याच्यामध्ये कीटकनाशकमध्ये ॲक्ट्रा 100 ग्रॅम असं प्रति 1000 झाडांसाठी प्रमाण घेऊन तुम्हाला पहिली ड्रिंचिंग करायची आहे. यामुळे तुम्हाला चांगल्या भुसभुशीत जमिनीची उपलब्धता होईल, मुळ्यांची संख्या वाढेल. त्यानंतर जमिनीतून येणारे जे सूत्रकृमी असतात किंवा कीटक असतात जे इनिशियल स्टेजला येणारे जे कीटक असतात, जे मुळ्यांना आणि खोडाला डॅमेज करतात, असे कीड तुम्हाला ॲक्ट्रा या थायमोक्झाईम कीटकनाशकमुळं कंट्रोलमध्ये मिळेल. प्लस तुम्हाला n-20 हा 20% nitrogen असल्यामुळं त्याच्यामध्ये आणि सेकंड तुम्हाला त्याच्यामध्ये कार्बोसोईल असल्यामुळं प्लांटची लागवड झाल्यानंतर भुसभुशीतपणा होऊन मुळ्यांचे रूट झोन वाढून चांगला रोपं सेट झालेले बघायला मिळतील. 30 ते 35 दिवसांची जी अवस्था आहे त्यामध्ये तुम्हाला nitro_plus एकरी 1000 झाडांसाठी 1 लिटर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत कार्बोसॉईल 1 लिटर घ्यायचं आहे आणि 250 ग्रॅम रोको घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला चांगला बुरशीजन्य रोगांपासून कंट्रोल मिळेल. प्लस nitro_plus मध्ये झिंक प्लस nitrogen प्लस पोटॅशचं कॉम्बिनेशन असल्यामुळं तुमच्या झाडाला एकदम व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मिळेल. प्लांटची जी ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने डेव्हलप करेल. शेतकरी बंधूंना, आपल्यासमोर हे जे केळीचं प्लांट आहे याचं जी आज रोजी वय आहे ते 45-55 दिवसाचं वय आहे. आपण बघू शकता किती सुंदर पद्धतीने त्याचा लीफ डेव्हलप झालेला आहे आणि त्याचा हा जो धांडा आहे जो एकदम स्ट्रेट वरती चाललेला आहे. तर ह्या पिकासाठी आपण madison 1 लिटर 1000 झाडांसाठी प्लस मायक्रोरायझा 100 ग्रॅम प्रति 1000 झाडांसाठी वापरलेला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला सरळ स्ट्रेट धांडा हा बघायला मिळतोय, पोंगा एकदम स्ट्रेट निघतोय आणि पानाची कलर आणि रुंदी पण बघायला मिळते. आता madison मध्ये काय आहे तर 7% nitrogen, 21% फॉस्फरस प्लस 7% पोट्याश प्लस ferrous, manganese आणि बोरांचं कॉम्बिनेशन आहे, ज्यामुळे तुम्हाला हा कलर आणि धांडा असा न गुंतता स्ट्रेट उभं वरती जाताना दिसतोय. लक्ष द्यायचं आहे की 45 ते 50 दिवसाचा जर तुमचा प्लांट असेल तर तुम्हाला madison आणि मायक्रोरायझाची ड्रेंचिंग करायची आहे. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता हे जे प्लांट आपल्या समोर आहे याचं जे वय आहे आता सध्या 65 ते 70 दिवस, म्हणजे जवळपास 2.25 महिने आपण याचं वय पकडू शकतो. याचं लीफ बघा तुम्ही, पूर्ण रुंद आहे आणि एकदम डार्क ग्रीन आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने हे जे लीफ आहे मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रेट जाऊन ओपन होत आहे, कुठेही त्याचा धांडा गुंतत नाहीये. तर इथं आपण dakota वापरलेले आहे. dakotaमध्ये पोट्याश आहे 27% प्लस 5% फॉस्फरस आहे. प्लस याच्यासोबत आपण nitro_plus वापरलेला आहे 1 लिटर, ज्याच्यामध्ये nitrogen plus potash plus zinc वापरलेले, प्लस dakotaमध्ये 27% पोट्याश प्लस फॉस्फरस. अशा NPKच्या युनिक कॉम्बिनेशनमुळं तुम्हाला 60 ते 70 दिवसाचं जे प्लांट आहे ते अशा पद्धतीने ओपन होताना आणि एवढं डार्क ग्रीन कलर आणि लीफ एकदम निरोगी होताना दिसेल. तर मॉन्सून क्रॉप सायन्सचे या प्रोडक्टचा वापर तुम्ही करून तुम्ही तुमच्या केळीमध्ये अशा पद्धतीने वेल प्लांट सेट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आता केळीमध्ये परत ही अवस्था बघणार आहोत. ह्या झाडाचं वय जे आहे 100 ते 110 120 दिवसाचं जे रोपटं असतं, जे झाड असतं ते बघू शकता आपण. याची हाईट बघू शकता, वरती आपण एकदम स्ट्रेट, आणि याचं वय जे आहे आज 4 महिने कंप्लीट झालेले आहे. 4 महिने 10 दिवस 7 दिवसाचं आज याचं वय आहे. वरती शेंडा बघा, लीफ बघा, त्याच्यानंतर याची अंतरी बघा. एका चांगल्या केळीमध्ये काय महत्वाचे घटक असतात तर हाईट, त्याच्यानंतर दुसरं असतं आंतरी व्यवस्थित पडते, त्याची जी पावडर आहे लस्टर, हे पानांची जी पावडर आपण म्हणतोय ती बघू शकता. वरतून तर खालपर्यंत जे लीफ आहे, जे पानं आहेत ते एकदम ग्रीन आहेत. त्यानंतर तुम्ही झाडाचा खालचा पेंदा बघू शकता, ज्याला आपण पेंदा म्हणतो, तर तो बघू शकता. आणि वरती तुम्ही शेंडा बघू शकता, त्याचा जो पोंग आहे तो एकदम स्ट्रॉंग वरती चाललेला आहे. हे तेव्हाच होतं जेव्हा एखाद्या केळीच्या प्लांटमध्ये nutrition, अन्नद्रव्य प्रॉपर असतील. प्रॉपर अन्नद्रव्याचं शेड्यूल जर असेल, प्रॉपर अन्नद्रव्य जर प्लांटला असतील तर तेव्हाच ही गोष्ट घडते. जेव्हा 4 महिन्याची केळी असताना जेवढा तुमचा पेंदा मोठा तेवढा तुम्हाला त्याच्यावर कॅपॅसिटी जास्त लागते, म्हणजे त्याच्यानंतर तुमची निसवड तेवढी स्ट्रॉंग होते आणि केळी पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो पेंद्याचा. जेवढा तुमचा पेंदा आणि खोड बनल तेवढं तुमचं केळीचं प्लांट हे स्ट्रॉंग असेल. तुम्ही बघू शकता या प्लांटमध्ये पण आणि या प्लांटमध्ये पण याचा पेंदा बघू शकता, खालून वरपर्यंत लिप बघू शकता, त्याची अंतरी बघू शकता, लस्टर पावडर बघू शकता आणि पानावर कुठलाही कलर म्हणजे चेंज झालेला नाही, एकदम डार्क ग्रीन कलर आहे. हे 4 महिन्याचं प्लांट आहे. तर हे फक्त मॉन्सून क्रॉप सायन्सच्या ट्रीटमेंटमुळे शक्य झालेले आहे. तर केळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पोट्याश, कॅल्शियम आणि nitrogen हे 3 अन्नद्रव्य खूप महत्त्वाचे अन्नद्रव्य असतात, ते आपण मेंटेन करायचे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जे लागणारे अन्नद्रव्य आहे ते सगळ्यात कॉन्सन्ट्रेट फोकस करायचं आपल्याला nitrogen वर, त्यानंतर फॉस्फरसवर आणि त्यानंतर आपल्याला कॅल्शियमवर. म्हणजे जवळपास तुमची 4 महिन्यानंतर जी निसवड चालू होते त्यावेळेस तुम्हाला कॅल्शियम द्यायचं आहे. तर कॅल्शियम देऊन काय होतं, तर कॅल्शियम हा प्लांटमध्ये म्हणजे सर्वच प्लांटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल निभावणारा एक अन्नद्रव्य आहे आणि कॅल्शियम हा सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंटमध्ये येतो, पण तो आज पहिल्या NPK मध्ये येऊन बसलेला आहे. म्हणजे जसं प्लांटला nitrogen, फॉस्फरस आणि पोट्याश हे 3 अन्नद्रव्य आपण मेन अन्नद्रव्य म्हणतो, हे महत्त्वाचे आहे असं म्हणतो. तर आता ह्या तिसऱ्यानंतर चौथा अन्नद्रव्य कॅल्शियम बनत चाललेलं आहे. कारण का आज कॅल्शियम हा जड अन्नद्रव्य असल्यामुळं चांगला सोर्स त्याचा अवेलेबल नाहीये. जर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममध्ये दिलं तर त्याचं कॅल्शियम फॉस्फेटमध्ये लवकर रूपांतर होतं आणि कॅल्शियम नायट्रेटमध्ये नायट्रोजनचं म्हणजे नायट्रिक ॲसिडचं प्रमाण असल्यामुळं त्यामुळे काय होतं, जास्त प्लांटला nitrogen लागू होतो पण कॅल्शियम मिळत नाही. आणि कॅल्शियम न मिळण्यामागचे काय कारण आहेत, तर कॅल्शियम न मिळण्यामुळं झाडाची रोगप्रतिकार शक्ती डाऊन होते, त्याच्यामध्ये लीफ डेव्हलप होत नाही, जो मधला आतला गाभ आहे, धांडा आहे तो गुंततो म्हणजे तो वाकडा होतो. त्यानंतर तुमची निसवड अवस्था जेव्हा होते त्यावेळेस वादा एकदम स्ट्रॉंग आणि लांबा बाहेर चांगल्या स्ट्रेंथनी येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, परिणामी तुमच्या जे त्या घडावर त्या फण्या लागतात म्हणजे केळीचे जे बंच लागतात ते कमी लागतात. परिणामी कॅल्शियम प्रॉपर नसेल तर तुम्हाला खालचे जे बंच असतात ते तोडून टाकावं लागतात आणि त्याच्यावर मिनिमम 5, 6, 7 पर्यंतच तुम्हाला बंच ठेवता येतात. हे सगळे जे रोल आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे कॅल्शियमचा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला पूर्ण केळीच्या लाईफ सायकलमध्ये 3 ते 4 वेळेस कॅल्शियमचा वापर करायचा आहे. कॅल्शियमसाठी सगळ्यात बेस्ट स्रोत जो उपलब्ध आहे तो आमच्या मॉन्सून क्रॉप सायन्सचा turbocalcio प्लस आहे, ज्याच्यामध्ये 46% पर्सेंटेजमध्ये कॅल्शियम आहे ऑक्साईड फॉर्ममध्ये आणि त्याच्यामध्ये कार्बोक्सिलिक ॲसिड टेक्नॉलॉजी असल्यामुळं तो झाडाच्या प्लांटमध्ये झायलम फोयलममधून लगेच वहन होतो आणि लगेच झाडाला 2 दिवसामध्ये उपलब्ध होतो. कॅल्शियम प्रॉपर असल्यामुळं इतर अन्नद्रव्य सुद्धा व्यवस्थित मेंटेन होतात आणि कॅल्शियम हा सगळ्यात महत्त्वाचा अन्नद्रव्य असल्यामुळं केळीमध्ये तुम्ही बघू शकता निसवड चांगल्या पद्धतीने होते. निसवड चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं तुमची किपिंग क्वालिटी केळीची वाढते. किपिंग क्वालिटी सोबत वादा लांबून त्याची चकाकी वाढते, झाड काटक बनतं. कॅल्शियममुळं तुमचं वजन सुद्धा वाढतं. पेशी विभाजनाचं काम मोठ्या प्रमाणात होतं आणि पेशी विभाजन चांगलं जर असेल, कॅल्शियम चांगला जर असेल, त्यानंतर तुम्ही जो पोट्याश देता त्या पोट्याश देण्यामुळं आधी जर तुम्ही कॅल्शियम दिलेलं असेल तर तुमच्या केळीला चांगली चकाकी आणि साईज लवकर येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवायचे, कधीही तुम्ही कॅल्शियम देत असाल तर कॅल्शियम नंतर तुम्हाला पोट्याश द्यायचंय. तुम्ही जर आधी पोट्याश दिला आणि नंतर कॅल्शियम दिलं तर तुम्हाला पाहिजे तशी चकाकी, क्वालिटी आणि साईज बघायला मिळत नाही. त्यामुळं कॅल्शियम देऊनच तुम्ही पोट्याश द्यायचा आहे. तर मग कॅल्शियम दिला तर तो आमचा turbocalcio प्लस या फॉर्ममध्ये द्यायचा आहे, जो की चांगल्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे 46.5%. त्यानंतर तुम्हाला जो पोट्याश द्यायचा आहे त्याच्यासाठी मॉन्सून क्रॉप सायन्स घेऊन आलेले K-44. K-44 मध्ये 44% ऑक्साईड फॉर्ममध्ये पोट्याश असल्यामुळं आणि ते लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळं लगेच, आणि त्यातल्या त्यात तो कार्बोक्सिलिक ॲसिड टेक्नॉलॉजीमध्ये उपलब्ध असल्यामुळं तो लगेच उपलब्ध होतो. आणि पोटॅशचा जो रोल आहे तुम्हाला 1000 झाडांसाठी K-44 तुम्हाला 1000 झाडांसाठी 2 लिटर वापरायचे. 2 लिटर पोट्याश जर तुम्ही दिलं तर याचे तुम्हाला कॅल्शियमचे 2 ते 3 ॲप्लिकेशन आणि पोटॅशचे 2 ते 3 ॲप्लिकेशन जर तुम्ही केले तर शेतकरी मित्रांनो आम्ही तुम्हाला शुअरिटीने सांगू शकतो तुमचं उत्पन्न एकदम वाढल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला चांगल्या बाजारपेठेमध्ये चांगला भाव मिळून तुम्हाला एक्सपोर्टसाठी तुमच्या केळीचं सिलेक्शन होऊ शकतं. आता कॅल्शियमचा जो डोस आहे तो एकरी किती द्यायचा आहे, तर कॅल्शियम जे आहे त्याचा डोस तुम्हाला एकरी 1 किलो 1000 झाडांसाठी सुरुवातीला द्यायचा आहे. नंतर तुम्हाला त्याची रिक्वायरमेंट जशी वाढते तशी तुम्हाला 1.5 किलोपर्यंत त्याला एक्सटेंड करायचं आहे आणि तुम्ही त्याला 1.5 2 किलोपर्यंत सुद्धा एक्सटेंड करू शकता. पण कॅल्शियमचा रोल तुम्हाला जाणून घ्यायचा आहे आणि तो आवर्जून 2 ते 3 ते 4 वेळेस वापरायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पोट्याश निसवड होत असताना, त्याच्यानंतर मॅच्युरिटी स्टेजमध्ये, त्यानंतर हार्वेस्टिंगच्या 15 ते 20 दिवस आधी असं तुम्हाला 3 ते 4 स्टेजमध्ये कॅल्शियम दिल्यानंतर पोट्याश वापरायचं आहे. आज आपण जी अवस्था केळीची बघतोय आता ही ज्या केळीच्या बागेमध्ये आपण आहोत, जवळपास 10 महिने या बागेला कंप्लीट झालेले आहे. आणि turbocalcio प्लस जे की मॉन्सून क्रॉप सायन्सचं कॅल्शियम आहे 46%, त्याचे इथं 3 ॲप्लिकेशन कंप्लीट झालेले आहेत.
तर 3 ॲप्लिकेशन कंप्लीट झाल्यानंतर आपण बघू शकता केळीमध्ये जी किपिंग क्वालिटी, जे लस्टर आलेले आणि आत वरती बघू शकता आपण ती जी केळीची साईज आहे, फणी आहे किंवा जो आकार आता तिला येतोय आणि तो कलर येतोय तो फक्त हा turbocalcio प्लसमुळे येतोय. आणि याच्यानंतर 2 लिटरचं ॲप्लिकेशन झालेलं आहे K44चं, जे की 44% ऑक्साईड फॉर्ममध्ये पोट्याश आहे. प्लस आपण अशा साईजसाठी घड नरम पडण्यासाठी पोट्याश देण्याआधी कॅल्शियम जर चांगल्या पद्धतीने मेंटेन असेल, प्लस त्याच्यावर जर आपण म्हणजे फवारणीतलं जे कॅल्शियम येतं मॉन्सून क्रॉप सायन्सचं tecnocalcio प्लस किंवा tecnocalcio आणि tecnocalcio mg असं फवारणीतले 2 ग्रेड येतात. तर tecnocalcio mg मध्ये 10% कॅल्शियम, 2% 3% मॅग्नेशियम आहे आणि tecnocalcio प्लस मध्ये 13.5 कॅल्शियम आहे. तर त्याचा याच्यावर तुम्ही स्प्रे घेऊ शकता. स्प्रे घेतल्यानंतर सालीद्वारे कॅल्शियम ॲब्झॉर्ब होतं आणि केळीची जी वरची साल आहे, जो लेअर आहे तो नरम होऊन त्याला नंतर पोट्याश दिल्यास रबरासारखं ताणून त्याला एक चकाकी आणि शायनिंग येत असते. त्यामुळे आपण फवारणीमधून tecnocalcio किंवा कॅल्शियम देऊ शकता आणि ते देऊन तुम्हाला चांगली चकाकी आणि साईज आणता येईल. त्यानंतर तुम्हाला कॅल्शियम ड्रिपमधनं पण द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा जो वादा आहे, हा जो केळीचा फण आहे तर हा जास्त चकाकीदार आणि लांबण्यासाठी जेवढा तो नरम होईल तेवढा पोट्याश त्याला लांबवल. म्हणून तुम्हाला या स्थितीमध्ये या स्टेजला कॅल्शियम मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांना आम्ही एकच सांगतो, जर तुम्हाला हार्वेस्टिंग साठी आलेला असेल प्लॉट तर तुम्ही कॅल्शियमचे ॲप्लिकेशन चालू करा, कॅल्शियम चालू ठेवा. 3 ते 4 ॲप्लिकेशन तुम्ही करायला पाहिजे. हार्वेस्टिंगचा 1 महिना आधी तुम्ही कॅल्शियम द्या, त्यानंतर पोटॅशचे 2 डोस द्या आणि फवारणीतनं सुद्धा कॅल्शियम द्या, ज्याच्यामुळे तुम्हाला युनिक आणि चांगल्या पद्धतीचा कलर, लस्टर आणि साईज बघायला मिळेल आणि एक वेगळंच एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तुमचा तयार होईल. आपण बघू शकता हा बाग आता 10 महिन्यांचा आहे, याचं तुम्ही पेदड बघू शकता. इथं आपलं K44चा वापर झालेला आहे. सुरुवातीला nitrogen, dakota, K44, turbocalcium म्हणजे पूर्ण मान्सूनचं शेड्यूल वापरल्यामुळं आज आपण बघू शकता एकही झाड क्रॉस झालेलं नाहीये. म्हणजे एवढी हाईट जाऊन सुद्धा जवळपास 15 फुटाची हाईट आहे आता, एवढी हाईट असताना सुद्धा आपण बघू शकता की खोड स्ट्रॉंग असल्यामुळं, पेदड स्ट्रॉंग असल्यामुळं केळीचं जे प्लांट आहे ते एका साईडला सुद्धा थोडं पण कललेलं नाहीये. एका रो मध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण झाडं एका रो मध्ये सरळ उभे आहेत. तर ही जी स्ट्रॉंगनेस आणि हे जे काटकपणा झाडाचा म्हणतो आपण याला, हा जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मॉन्सून क्रॉप सायन्सचा शेड्यूल पण यूज करा आणि मॉन्सून क्रॉप सायन्सचा पोट्याश, कॅल्शियम याचा वापर नक्की करा.